मॉर्निंग गाईज, रविवार सुट्टीचा दिवस आणि आपण चाललो आहोत आज या ठिकाणी. त्याचे दृश्य आता मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. मला एक फोन आला आणि वाहतूक कोंडी, घोडबंदर जाम, एका टेलरचा अपघात, त्यामुळे पूर्ण वाहतूक बंद. Mumbai Ahmedabad highway jam, Ghodbunder highway jam, fountain jam. रविवारचा दिवस, सुट्टीचा दिवस, तरी सकाळीसुद्धा हा हायवे जाम आहे. याची माहिती मिळताच मी निघालो आणि चाललो आहे या प्रवासाकडे. आणि पुढे गेल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे की आपण त्या ठिकाणी जाऊ, किती अडचण, किती ट्रॅफिक असते आणि या ट्रॅफिकमध्ये सर्वसामान्य नागरिकांना जो त्रास सहन करायला लागतो तो त्रास कुठल्या प्रकारे असतो, त्याचे काही दृश्य, काय सीन, काय फोटोज, काय व्हिडिओज तुमच्यासमोर मी सादर करणार. चला तर भेटूया पुढे लवकरात लवकर स्पॉटवरती. घोडबंदरला आणि घोडबंदरला गायमुखजवळ एक मोठं टेलर पलटी झालेला आहे. त्यामुळे पूर्ण रोडवरती ऑइलचं साम्राज्य, या ऑइलमध्ये गाड्या स्लिप होऊ शकतात, यासाठी फायर ब्रिगेड यांना बोलवण्यात आलेलं आहे. आणि हा जस्ट आत्ताच अपघात झालेला आहे, त्यामुळे घोडबंदरला ठाण्याकडून फाउंटनकडे जाणारी वाहतूक पूर्ण खोळंबीत झालेली आहे आणि सगळी बंद झालेली आहे. या अपघातात कुठली जीवितहानी झाली याची आतापर्यंत माहिती आपल्याला भेटलेली नाही आहे. पण डिझेल टँक फुटल्यामुळे पूर्ण रस्त्यावरती डिझेल डिझेल झालेलं आहे. हा मोठा प्रचंड अपघात या रस्त्यावरती झालेला आहे, आपण बघू शकतो स्क्रीनवरती. आणि तो एका टर्नवरती, एवढा मोठा टर्न नाही आहे, एक साधारण असा टर्नवरती त्या गाडीचं नियंत्रण सुटलं, त्या गाडीची कुठली झाली, त्यामुळे हा अपघात झालेला आहे. त्यासाठी फायर ब्रिगेडला पाचारण करण्यात आलेलं आहे आणि फायर ब्रिगेडची टीमसुद्धा इथे पोचलेली आहे आणि ते आपलं कार्य करण्यास सुरुवात करत आहे. त्यामुळे या रस्त्यावर ठाण्याच्या दिशेने, ठाण्याहून घोडबंदर फाउंटनच्या दिशेने जाणाऱ्या वाहतुकीला टोटल वाहतूक बंद झालेली आहे आणि पूर्ण वाहतूक कोळंबलेली आहे. पोलीस प्रशासनसुद्धा या ठिकाणी हजर झालेलं आहे आणि फायर ब्रिगेड आपलं काम बजावताना दिसत आहे.
आता ही ट्रॉफिक कधी संपेल आणि कधी हटेल याची कुठलीही जाणीव, कुठल्या प्रकारचं माहिती शासनाकडून उपलब्ध झालेली नाही आहे. बघताय आपण घोडबंदर रोडवरील हा दृश्य. आणि सकाळचे, म्हणजे सकाळ म्हणजे दुपारचे 12:30 वाजलेले आहेत. हा अपघात आत्ता 15 ते 20 मिनटं अगोदर झालेला आहे. आम्हाला पोचायला खूप ट्रॉफिक लागली, त्यामुळे वाहतुकीमुळे आम्ही तिथं पोचू शकलो नाहीत. मात्र आपण जस्ट तिथं पोचलेलो आहोत. ही ठाण्याकडून निघालेली वाहन आता ही घोडबंदर रोडनी फाउंटनकडे जात आहे आणि दोन्ही रस्त्याला वाहतूक जाम. आपण पाहत आहोत घोडबंदर रोडवरील गायमुखच्या कोपऱ्यावरती घाट चढण्याच्या अगोदर एक मोठी भला कंटेनर पलटी झाला आणि पलटी होऊन रस्त्यावरती पूर्ण डिझेल डिझेल झालेलं आहे आणि पूर्ण वाहतूक कोंडी झालेली आहे. अग्निशामक दलाचे कर्मचारी रस्त्यावरती डिझेलवरती माती टाकून तो साफ करण्याचा प्रयत्न करत आहे. अपघात मोठा होता. दुर्दैवाने त्यात समोरून येणाऱ्या कुठल्याही वाहनावरती हा ट्रक पडल्या नसल्यामुळे कुठली जीवितहानी झालेली नाही आहे. अगर ह्यावेळेस अगर समोरून कुठली वाहन असते, त्या वाहनावरती अगर पडला असता तर खूप मोठा जीवितहानी झाली असती. आपण पाहत आहोत MH 04 BSA सदैव तयार. आनंदाचा प्रसंग असो, दुःखाचा असो, अपघाताचा असो, कुठलाही प्रसंग असो, माहिती मिळताच तिथं पोचणार आहे आणि तिथले दृश्य आपल्या कॅमेऱ्यात टिपणारा हक्काचा चॅनल, ज्याचं नाव आहे MH 04 BSA. रविवारची दिवस असल्यामुळे वाहतूक थोडी कमी होती, पण आता वाहतूक वाढत चाललेली आहे आणि वाहतुकीला कुठपर्यंत ही वाहतूक वाढत जाणार आहे याचं काय सांगता येणार नाही. पोलीस प्रशासनसुद्धा यावेळेस इथे आलेलं आहे, मोठी टीमसुद्धा इथे आलेली आहे आणि ते आपल्या वाहतुकीचं नियंत्रण करण्यासाठी सर्वांवर लक्ष केंद्रित करत आहे.
आणि भली मोठी रांगच्या रांग लागलेली आहे. गायमुख चौपाटीपासून तर गायमुख घाटापर्यंत पूर्ण वाहतूक लागलेली आहे आणि वाहतुकीमध्ये सगळी कोंडी झालेली आहे. मित्रांनो, जसं पुढे आलो बघतो तर पुढे पण ट्रॅफिक जाम आणि आज सगळं वाहतूक जामच आहे ते सिद्ध झाले. आणि ते आपण पुढे सुद्धा व्हिडिओ पण पुढे कंटिन्यू करतोय आणि पुढे ट्रॅफिक बघूया आपण, बघूया काय काय गाडी बघू शकता. अगर या वाहतूक कोंडीमध्ये अगर कोणी इमर्जन्सी वाहन जाण्यासाठी सुद्धा मार्ग उपलब्ध नाही आहे, मार्ग क्रमामध्ये वाहतूक कोंडी काढण्यासाठी हे बघा एमर्जन्सी वाहन यांना सुद्धा वाहतूक कोंडीमध्ये अडकायला लागतंय. आणि या वाहतूक कोंडीमध्ये एमर्जन्सी वाहन ॲम्ब्युलन्सला सुद्धा मार्गक्रम निघत नाही आहे. एमर्जन्सी व्हेकल ॲम्ब्युलन्स या वाहतूक कोंडीमध्ये ॲम्ब्युलन्सला सुद्धा वाहतुकीमध्ये सामोरं जावं लागतं. ही ॲम्ब्युलन्स वाहतुकीमध्ये सुद्धा आपला मार्ग करण्यासाठी चालले आणि हिला मार्ग मिळत नाही आहे. इथे ॲम्ब्युलन्स बघताय, कुठेतरी महाराष्ट्र सरकार फेल, महाराष्ट्र राज्य फेल, महाराष्ट्र सरकारचे मंत्री, ट्रान्सपोर्ट मिनिस्टर, सर्व मंत्र्यांना सांगतो की अगर एवढी ट्रॅफिक होत असेल आणि कोणाचा जीव घेऊन अगर ॲम्ब्युलन्स जात असेल तर त्या ॲम्ब्युलन्सला जाण्यासाठी मार्ग नाही आहे आणि त्या मार्गामध्ये ते ॲम्ब्युलन्स कसे काही त्या आजारी पेशंटला किंवा सिरियस पेशंटला आपल्या इच्छास्थळी याने दवाखान्यामध्ये पोहोचवण्यात मदत करेल का? अगर ह्या ॲम्ब्युलन्समध्ये कोण सिरियस पेशंट असेल आणि त्या सिरियस पेशंटला काही कमी जास्त झालं, याला सर्वस्व जबाबदार कोण? याला सर्वस्व जबाबदार कोण? ट्रान्सपोर्ट मिनिस्टर, भारत सरकार की महाराष्ट्राचे राज्यमंत्री की महाराष्ट्राचे ट्रान्सपोर्ट मिनिस्टर, याला सर्वस्व जबाबदार कोण? वाहतूक नियंत्रण शाखा याला जबाबदार कोण? कारण कुठेतरी हे सरकार फेल झालेलं आहे आणि हे फेल सरकार फक्त निवडणूक जवळ आली की मेट्रोचं उद्घाटन, ट्रान्सपोर्टचं उद्घाटन, एअरपोर्टचं उद्घाटन करते आणि लोकांना त्रास देते. असे सरकार कुठेतरी आज फेल झालेलं सिद्ध झालेलं आहे. आज रविवारचा दिवस असल्यामुळे सुद्धा या रस्त्यावरती वाहतूक कमी असून सुद्धा एवढी वाहतूक कोंडी होत असेल तर याला सर्वस्व जबाबदार कोण? वाहतूक यंत्रणा, महाराष्ट्र शासन का भारत सरकार? एवढी वाहतूक होती कोंडी कोणामुळे का कुठल्या कारणामुळे?
इमर्जन्सी सर्व्हिस वाहतूक मध्ये अडकली. एमर्जन्सी सर्व्हिस याने ॲम्ब्युलन्सला सुद्धा या वाहतूक कोंडीमध्ये मार्ग नसल्यामुळे ही वाहतूक कोंडीमध्ये अडकली गेली आणि हिला सर्व जबाबदार कोण? एमर्जन्सी व्हेकल्स म्हणून ओळखली जाणारी ॲम्ब्युलन्स सुद्धा ही या वाहतूक कोंडीमध्ये. वाहतूक कोंडीचा फटका एमर्जन्सी व्हॅन, ॲम्ब्युलन्स, रुग्णवाहिका ही सुद्धा या ट्रॉफिकमध्ये अडकली गेली. अगर रुग्णवाहिकेला सुद्धा ह्या ट्रॉफिकमध्ये मार्ग मिळत नसेल आणि त्या रुग्णवाहिकेमध्ये कोणचा तरी पेशंट सिरियस असेल तो त्या जागेवरती पोचेल का? त्याला तत्काळ ती सेवा भेटेल का? बघा कसं वाटतंय तुम्हाला. बघा, ही एक ॲम्ब्युलन्स वाहतूक कोंडीमध्ये अडकलेली आहे. समोरून समोरून बघताय दोन ॲम्ब्युलन्स येत आहेत, त्यासुद्धा वाहतूक कोंडीमध्ये अडकलेले आहेत. हे बघा. वाहतूक कोंडीचा फटका सर्वसाधारण यांना सुद्धा आणि ॲम्ब्युलन्सला सुद्धा. ही मुंबईकडून अहमदाबादकडे जाणारी ॲम्ब्युलन्स सेवा, अत्यावश्यक सेवा असलेली रुग्णवाहिका आणि तशीच मुंबईच्या दिशेने येणारी अत्यावश्यक सेवा ॲम्ब्युलन्स, हिला सुद्धा मार्ग नाही आहे. दोन्ही साईडून ॲम्ब्युलन्स, पूर्ण ॲम्ब्युलन्सचा आवाज आवाज आवाज. बघा, बघू शकताय, दोन्हीकडून सुद्धा येणाऱ्या ॲम्ब्युलन्सला मार्ग नाही आहे. ही एक ॲम्ब्युलन्स आहे. या वाहतूक कोंडीमध्ये ॲम्ब्युलन्समध्ये असणारा कुठला पेशंट दगावला, त्याला सर्वस्व जबाबदार कोण? भारत सरकार, महाराष्ट्राचे ट्रान्सपोर्ट मिनिस्टर कोण? याला सर्वस्व जबाबदार कोण? ही एक ॲम्ब्युलन्स, समोर येणार ती एक ॲम्ब्युलन्स, सर्वीकडून ॲम्ब्युलन्सचा आवाज आवाज. आणि मला आज करोना काळातली ती आठवण झाली का ओनली ॲम्ब्युलन्सचा आवाज येत होता. बघा, ही ॲम्ब्युलन्स जाण्यासाठी वाहतूक कोंडी, या वाहतूक कोंडीला सर्वस्व जबाबदार कोण? पाठीमागून येणारी ही वसई विरार महानगरपालिकेची ॲम्ब्युलन्स ती सुद्धा अडकलेली आहे. ही ॲम्ब्युलन्स सुद्धा अडकलेली आहे. ही मदतीचा तोरणा. ओ पुढे घ्या, ओ ओ पुढे घ्या ना. बघा, ॲम्ब्युलन्सला सुद्धा जाण्यासाठी जागा नाही आहे. ही जाणारी ॲम्ब्युलन्स, तिकडून येणारी एक ॲम्ब्युलन्स, हा, त्यानंतर ही एक ॲम्ब्युलन्स.
सगळीकडून ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स, वाहतूक कोंडी, याला सर्वस्व जबाबदार कोण? एक ॲम्ब्युलन्स वसई विरार महानगरपालिकेची, पुढे गेली ती एक ॲम्ब्युलन्स आणि एक ॲम्ब्युलन्स. या वाहतूक कोंडीला सर्वस्व जबाबदार कोण? महाराष्ट्र शासन, वाहतूक यंत्रणा, याला सर्वस्व जबाबदार कोण? एवढ्या घाणीमधून, एवढ्या धुळ्या साम्राज्यामधून वाट काढत ॲम्ब्युलन्स चाललेली आहे आणि या ॲम्ब्युलन्सला निघण्यासाठी जागा नव्हती. काही आदर्श लोकांनी ॲम्ब्युलन्सला जागा काढून दिली. हे बघताय, एक ॲम्ब्युलन्स तिकडे चालली. आज कुठेतरी महाराष्ट्र सरकार फेल झालेलं दिसत आहे, कारण हे सरकार सामान्य माणसाचं नसून पैशावाल्यांचं सरकार आहे ते दिसून आलं आहे. आणि गरिबांचा जीव कवडीमोल झालेला आहे. आज भारत सरकार ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये गरिबाचा जीव एक कवडीमोल झालेला आहे, त्याच्या जीवाला कुठलीच किंमत नाही आहे. दोन दोन तीन तीन ॲम्ब्युलन्स अगर ह्या वाहतूक कोंडीमध्ये अडकत असतील आणि याच्यामध्ये कोणाचा जीव गेला, त्याला सहज जबाबदार कोण?